नमस्कार आणि या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शेळीपालन हा एक फायदेशीर व्यवसाय असू शकतो, पण त्यासाठी मेहनत, समर्पण आणि थोडेच ज्ञान आवश्यक आहे. शेळ्या पाळणे म्हणजे फक्त प्राणी सांभाळणे नाही, तर त्यांच्याशी एक नातं जोडणं आहे. आपल्यापैकी जे पशुधन प्रेमी आहेत त्यांच्यासाठी शेळ्यांबद्दल काहीतरी खास आहे. त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक प्रकारची निरागसता आणि आनंद असतो. ते हुशार, जिज्ञासू प्राणी आहेत आणि योग्य काळजी घेतल्यास ते दूध, मांस आणि अगदी फायबरचा एक उत्तम स्रोत असू शकतात. त्यांच्या संगोपनात योग्य पद्धतींचा वापर केल्यास तुम्ही त्यांच्याकडून अधिक उत्पादन मिळवू शकता. आज मी तुम्हाला यशस्वी शेळीपालनाचे काही रहस्य सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या शेळ्यांपासून जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकाल. या रहस्यामुळे तुमच्या शेळ्यांचे आरोग्य आणि उत्पादन दोन्ही सुधारेल. आम्ही योग्य जातीची निवड कशी करावी, त्यांना योग्य पोषण कसे द्यावे, त्यांचे आरोग्य कसे राखावे आणि त्यांची योग्य प्रकारे पैदास कशी करावी याबद्दल बोलू. तर चला सुरुवात करूया. या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही तुमच्या शेळीपालन व्यवसायात यशस्वी होऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गरजांसाठी योग्य जातीची शेळी निवडावी लागेल. योग्य जातीची निवड केल्याने तुमच्या शेतीच्या उद्दिष्टामध्ये मोठा फरक पडतो. काही जाती दुधासाठी चांगल्या असतात, तर काही मांसासाठी. तुम्ही कोणत्या उद्देशाने शेळ्या पाळत आहात हे ठरवा. जर तुम्हाला जास्त दूध हवे असेल तर सांगली, उस्मानाबादी, बीटल यांसारख्या जाती चांगल्या आहेत. या जातीमध्ये दूध उत्पादनाची क्षमता जास्त असते. जर तुम्हाला मांसासाठी शेळ्या पाळायच्या असतील तर शिरोही आणि जमुनापारी या जाती चांगल्या आहेत. या जातीमध्ये मांस उत्पादनाची क्षमता जास्त असते. तुमच्या गरजेनुसार आणि बाजारातील मागणी पाहून जातीची निवड करा. बाजारातील मागणी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक जातीची स्वतःची वैशिष्ट्ये आणि आवश्यकता असतात. योग्य जातीची निवड तुमच्या यशस्वी शेतीसाठी महत्त्वाची आहे. शेळ्यांना निरोगी ठेवण्यासाठी आणि त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी योग्य पोषण खूप महत्त्वाचे आहे. त्यांना हिरवे चारा, सुक्या चारा आणि धान्य यांचे संतुलित आहार द्या. त्यांना नियमितपणे खनिज मिश्रणे आणि मीठ चाटणे द्या. गरोदर आणि बाणन देणाऱ्या शेळ्यांना जास्त पोषक तत्वांची आवश्यकता असते. त्यांच्या आहारात विशेष लक्ष द्या. निरोगी शेळ्या म्हणजे चांगले उत्पादन. त्यामुळे त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर लसीकरण, P P R, E T, F M D, H S आणि जंतनाशक औषधे द्या. जर एखादी शेळी आजारी पडली तर तिला ताबडतोब कळपापासून वेगळे करा. आजाराचा प्रसार रोखण्यासाठी पशुवैद्यकीय सल्ला घ्या.
चॅप्टर फोर, प्रजनन व्यवस्थापन. शेळ्यांच्या माजावेचा काळ ओळखणे महत्वाचे आहे. हा काळ साधारणपणे अठरा ते एकवीस दिवसांचा असतो. वेळेवर प्रजनन किंवा कृत्रिम गर्भाधान फायदेशीर ठरू शकते. प्रजननासाठी निरोगी आणि चांगल्या वंशाच्या बोकडाची निवड करा. त्याचे वजन, आरोग्य आणि इतर बाबी लक्षात घ्या. चॅप्टर फाईव्ह, व्यवस्थापन सुधारणा. शेळ्यांसाठी स्वच्छ आणि हवेशीर गोठा असणे आवश्यक आहे. त्यांना व्यायामासाठी पुरेशी जागा असावी. प्रत्येक शेळीचा रेकॉर्ड ठेवा, वजन, आजार, प्रजनन तारीख, दूध उत्पादन इत्यादी. यामुळे तुम्हाला त्यांच्या प्रगतीचा अंदाज येईल आणि तुम्ही योग्य ती पावले उचलू शकाल. चॅप्टर सिक्स, प्रगत तंत्रज्ञानाचा वापर. आजच्या काळात शेळीपालनातही प्रगत तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. कृत्रिम गर्भाधान, ई बाजारपेठ, आरोग्य आणि बाजार माहितीसाठी मोबाईल ॲप्सचा वापर करा. वाणिज्यिक उत्पादनासाठी प्रगत शेळीपालन प्रशिक्षण घ्या. यामुळे तुम्हाला आधुनिक पद्धती आणि तंत्रज्ञानाची माहिती मिळेल. आउटरो शुभेच्छा. तर मित्रांनो, आशा आहे की या टिप्स तुम्हाला तुमच्या शेळीपालन व्यवसायात यश मिळवण्यास मदत करतील. या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे आणि योग्य माहिती मिळवणे खूप महत्वाचे आहे. लक्षात ठेवा, शेळीपालन हा एक सतत चालणारा प्रवास आहे, ज्यामध्ये धैर्य आणि समर्पण आवश्यक आहे आणि नवीन गोष्टी शिकत राहणे महत्वाचे आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला प्रेरणा देतात. तुमच्या शेळ्या निरोगी आणि उत्पादनक्षम राहोत हीच सदिच्छा. धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी आमच्या सोबत राहा.